राधा रमण हरी गोविंद, राधा कृष्ण हरी गोविंद, राधा रमण हरी गोविंद, राधे कृष्ण हरी गोविंद. भगवान श्रीकृष्णांचा रथ विदुराजवळून जात असताना रथामध्ये बसून भगवान श्रीकृष्ण आजूबाजूला पाहत असताना भगवान श्रीकृष्णांची दृष्टी विदुर आणि त्यांची धर्मपत्नी सुलभेवर जाते. आणि का नाही जाणार? जो भक्त भक्तिभावाने भगवंताची आठवण काढतो, भगवंताला मनोमन आळवतो, तर भगवंताला भक्ताची आठवण का येणार नाही? ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णांची, श्रीकृष्ण परमात्म्यांची दृष्टी विदुर आणि सुलभेवर जाते आणि आपल्या आराध्य दैवतेची भगवान श्रीकृष्णांची दृष्टी आपल्यावर पडलेली आहे, हे विदुर आणि त्यांची पत्नी सुलभा यांच्या ज्या वेळेला लक्षात येते, त्यांची नजरेला समोरासमोर नजर होते, त्या दृश्यामुळे, आनंदाच्या पारावारामुळे विदुर एकदम हरकून जातो. त्याचे हृदय भरून येते. त्याला वाटते श्रीकृष्णांची दृष्टी ही प्रेमाने भरलेली होती. त्यांच्या दृष्टीतून मला जाणवले की मी त्यांची खूप दिवसापासून प्रतीक्षा करीत होतो. त्यांच्या दृष्टीतून भक्त कधीही सुटलेला नाही आणि भगवंताला माहीत झाले की मी खूप दिवसापासून, 12 वर्षापासून तप साधना करत असताना मी त्यांची वाट बघत होतो. हे भगवंताच्या, भगवान श्रीकृष्णांच्या लक्षात आलेले आहे. पण विदुरांची पत्नी सुलभा हिची ती स्थिती जी होती ती फारशी वेगळी नसते. तिलाही वाटते, श्रीकृष्ण माझ्याकडे पाहून हसले, त्यांनी मला आपले समजले आहे. आज माझी आणि प्रभूंची दृष्टीभेट झाली आहे. भक्तामध्ये आणि भगवंतामध्ये किती प्रेम आहे पहा. हेच प्रेम जर आपण आपल्या अंगी बांधले आणि एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन आपण एक तप साधना केली तर प्रत्यक्ष भगवंत आपणाला दर्शन दिल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. विदुर आणि सुलभा दोघेही भगवंताची कृपा दृष्टी आपल्यावर पडलेली पाहून दोघेही आनंदाने स्वतःमध्ये तल्लीन होतात. त्यांच्या दोघांच्याही लक्षात येते की भगवंतानी, भगवान श्रीकृष्णांनी आपल्याकडे पाहिले असून ते आपल्याकडे नक्कीच येणार आहेत. पुढे गेल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हस्तिनापुरामध्ये मोठे स्वागत होते. ते धृतराष्ट्राकडे जातात. धृतराष्ट्र आपल्या सभागृहामध्ये बसलेला असतो. श्रीकृष्ण परमात्मा सभागृहामध्ये येण्याचे कारण सांगतो, मी द्वारकेचा राजा म्हणून येथे आलेलो नाही, मी येथे पांडवांचा दूत म्हणून आलेलो आहे. त्यांचे राज्य तुम्ही त्यांना परत करा हे सांगण्यासाठी मी येथे आलेलो आहे. श्रीकृष्णांचे बोलणे संपल्यानंतर दुर्योधन त्यांचा अपमान करतो. तो म्हणतो, अशी भीक मागून राज्य मिळत नाही, युद्ध केल्याशिवाय टाचणीच्या टोका एवढी अग्रभूमीही मी त्यांना पांडवांना देणार नाही. अनेक प्रकारे कौरवांची आणि धृतराष्ट्राची समजूत काढण्याचा प्रयत्न श्रीकृष्ण करतात, परंतु दुर्योधन ऐकत नसल्यामुळे ज्या शिष्टाईसाठी स्वतः श्रीकृष्ण दूत म्हणून आलेले असतात ती शिष्टाई सफल होत नाही. श्रीकृष्ण ज्या वेळेला परत जायला निघतात त्यावेळेला त्यांना धृतराष्ट्र म्हणतो, हे श्रीकृष्णा, आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, हे सारे सोडून देऊन आता भोजनासाठी चला. तुमच्यासाठी आम्ही पंचपक्वान्नाची सिद्धता केली आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, मी तुमच्याकडे जेवू शकणार नाही. तेथे जमलेली बरीच मंडळी श्रीकृष्णांना आपल्या घरी जेवायला चला, परंतु श्रीकृष्ण परमात्मा त्यांना नकार देतात. शेवटी द्रोणाचार्य त्यांना विचारतात, तुम्ही सगळ्यांनाच नाही सांगत आहात, मग तुम्ही भोजन कोणाकडे करणार? त्यावेळेला भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्ण द्रोणाचार्यांना उत्तर देतात, हे द्रोणाचार्य, गंगा किनारी एक भक्त माझी वाट पाहत आहे. एक भक्त माझी आदराने वाट पाहत असून मी त्यांच्याकडे जेवणासाठी जाणार आहे. द्रोणाचार्यांना समजते, ते स्वतःशीच म्हणतात, आम्ही वेदसंपन्न ब्राह्मण बाजूला राहिलो आणि एक सच्चा भक्त श्रेष्ठ ठरला. बाबांनो, भगवंताला जर प्रसन्न करायचे असेल तर भगवंताची निर्मळ अंतःकरणाने भक्ती करा. भगवंत नक्कीच आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाहीत. भगवंताला काहीही नको आहे. शुद्ध अंतर निर्मळ मनाने भगवंताची भक्ती करा. तो भावाचा भुकेला आहे. भगवंताला तुम्ही काहीही देऊ नका, भगवंताकडे सर्व काही आहे. त्यांना फक्त तुम्ही तुमचे तन मन धन प्रभूंच्या चरणी अर्पण करा. भगवंत नक्कीच तुम्हाला दर्शन देतील, यात तीळ मात्र शंका नाही.
ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण पुढे जात असतात त्यावेळेला दृष्टीरूपी दर्शन घेऊन विदुर आणि सुलभा आपल्या झोपडीत परततात आणि झोपडीमध्ये असताना ते विचारमग्न अवस्थेत बसून असतात. विदुराला वाटते, मी अजून भगवंत आपल्या घरी येतील, भगवान श्रीकृष्ण आपल्या घरी येतील एवढ्या पात्रतेचा नाही, माझ्या भक्तीमध्ये काहीतरी उणीव राहिलेली असेल. विदुरांची पत्नी सुलभाही विचार करते आणि ती श्रीकृष्णाला विनवते, हे भगवंता, हे श्रीकृष्णा, तुमच्यासाठी आम्ही, तुमच्या भक्तीसाठी, केवळ तुमच्यासाठी आम्ही पती पत्नींनी सर्वस्वाचा त्याग करून तुमच्या भक्तीमध्ये रममाण झालेले आहोत. तुम्ही आमच्याकडे का येणार नाहीत? गोपी म्हणतात, खरोखरच आहे, जे भक्त भगवान श्रीकृष्णांच्या मागे लागतात त्यांना तो रडवतो. श्रीकृष्णांना कीर्तन भक्ती प्रिय आहे. सुरदास भजन करायचे तेव्हा भगवान श्रीकृष्ण तांबोरा वाजवायचे. सुरदास कीर्तन करायचे आणि श्रीकृष्ण ते ऐकायचा, ते श्रीकृष्ण ऐकत असत. श्रीकृष्ण म्हणतात, मी वैकुंठात नाही, मी योग्यांच्या हृदयात आहे, भक्तांच्या जवळ राहतो. माझा भक्त व्याकुळ होऊन जेथे कीर्तन करतो तेथे मी राहतो. इकडे भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरातून परत निघण्यासाठी निघतात. राजगृहातील पंचपक्वान्नाचे भोजन न घेता सरळ श्रीकृष्ण परमात्मा हे विदुरांच्या झोपडीमध्ये येतात. विदुर आणि त्यांची पत्नी सुलभा भगवान श्रीकृष्णांचे भजन करण्यात दंग झालेले असतात. तेव्हा श्रीकृष्ण त्यांच्या दाराशी येऊन, त्यांच्या झोपडीच्या दाराशी येऊन उभा राहून त्यांची चालू असलेली कीर्तन भक्ती न्याहाळतात. खूप वेळानंतर श्रीकृष्ण परमात्मा विदुरांना हाक मारतात, काका, हे काका, मी आलो आहे. तेव्हा विदुर झोपडीच्या दाराच्या दिशेकडे पाहतो, सुलभाही दाराच्या दिशेकडे पाहते. त्यांना चतुर्भुज श्रीहरी नारायणांचे दर्शन होते. बोलो गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री हरी शरणम मम, श्री कृष्णम शरणम मम, श्री हरी शरणम मम, श्री कृष्णम शरणम मम. दोघेही ज्यावेळेला झोपडीच्या दाराच्या दरवाजाकडे पाहतात त्यावेळेला त्यांना भगवान श्री हरींचे चतुर्भुज नारायणांचे दर्शन होते. दोघेही आनंदाने स्तब्ध होतात. विचार करा, जी गोष्ट तुम्ही मनामध्ये ठेवून विचार करत असतात ही गोष्ट आपल्याला साध्य होईल का? एखादी गोष्ट आपल्याकडे नाही आणि ती साध्य झाल्यानंतर ते कुटुंब जसे आनंदात राहते, आनंद वाढतो. विदुर आणि त्यांची पत्नी सुलभा तर त्यांनी ज्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची भक्ती करून त्यांची आठवण काढली होती, ते चतुर्भुज नारायण भगवान श्रीहरी त्यांच्या दरवाजावर आल्यानंतर त्यांना किती आनंद वाटला असेल आणि त्या आनंदाला काही पारावार असेल का? तेव्हा त्यांना प्रत्यक्ष नारायणांचे दर्शन झाल्यानंतर धन्य धन्य वाटते आणि आपली भक्ती ही फळाला आली, आपल्या भक्तीचे सार्थक झाले असे त्यांना वाटत असताना भगवान श्रीकृष्ण हे दरवाजावर उभे असतात. त्यांच्या आनंदाला एवढा पारावार नसतो, ते भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना बसण्यासाठी आसन द्यायचे किंवा नाही हे पण त्यांच्या लक्षात येत नाही. भगवान श्रीकृष्ण स्वतःच दर्भाचे आसन घालून घेतात. किती भक्ती आहे पहा. जो जगाचा मालक, सर्व काही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, तो भगवंत, तो चतुर्भुज नारायण, काय भक्ताचा महिमा असेल. येणाऱ्या पाहुण्याला आपण बसण्यासाठी आसन टाकतो, नाही टाकले तर पाहुणा नाराज होतो. परंतु या सृष्टीचा मालक भक्ताच्या प्रेमाखातीर, भक्तासाठी आपले भक्त भक्तीमध्ये लीन झालेले असून त्यांना दर्शन दिल्यामुळे त्यांना मला बसण्यासाठी आसन टाकावे की नाही हे पण लक्षात येत नाही. म्हणून स्वतः भगवंत आपल्या दर्भाचे आसन घालून घेतात आणि विदुरालाही हाताला धरून खाली बसवतात. बाबांनो, ईश्वर ज्यांना प्राप्त होतो त्यांचा मान वाढतो. श्रीकृष्ण विदुराला म्हणतात, काका, काका मला भूक लागली आहे. पहा प्रेम बघा भगवंताचे. काका मला भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. भगवंताच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती असते, ती निष्काम भगवंताला सकाम करते. तसे जर पाहिले तर भगवंताला कधीही भूक लागत नाही, पण श्रीकृष्णांना भूक लागली आहे असे सांगून स्वतः भगवंत श्रीकृष्ण परमात्मा विदुराकडे काका मला भूक लागली आहे आणि भोजनाची त्यांच्याकडे इच्छा प्रकट करतात. तेव्हा भगवत भक्त विदुर श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारतो, हे भगवंता, तुम्ही तर हस्तिनापुराला गेला होतात, तेथे तुमचे पंचपक्वान्नाचे भोजन झालेले असेल. तेव्हा श्रीकृष्ण विदुरांना सांगतात, काका, तुम्ही ज्यांच्या घरी भोजन करत नाहीत, तुम्ही ज्यांच्या घरी भोजन करत नाहीत त्या घरी मीही भोजन करत नाही.
ईश्वराला, परमपिता परमेश्वरांना भूक लागत नाही, हा उपनिषदांचा सिद्धांत आहे. ईश्वर हा आनंद रूप आहे. भागवताच्या सिद्धांताप्रमाणे ईश्वर नेहमी तृप्त असतो. ईश्वर फक्त प्रेमाचा भुकेला असतो. भगवंतावर केलेले प्रेम हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवंताच्या भक्तीमध्ये जडाला चेतन बनविण्याची शक्ती आहे आणि निराकाराला साकार बनविण्याची शक्ती आहे. भगवंताच्या प्रेमामध्ये परिवर्तन करण्याची शक्ती आहे, परंतु ज्ञानामध्ये ही शक्ती नाही. म्हणून निष्काम भावनेने, भावाने भगवंताची भक्ती करा. विदुर पतीपत्नी विचारात पडतात. अनेक वर्षापासून आपण ज्यांची व्याकुलतेने वाट पाहत होतो त्या परमपिता श्रीकृष्णांचे, परमात्म्यांचे आपण स्वागत कसे करावे हे त्यांना कळत नाही. श्रीकृष्णांना भूक लागली आहे, पण आपल्या घरी फक्त कन्याच आहेत आणि श्रीकृष्णांना कन्या कशा द्यायच्या? सुलभा मनातल्या मनात म्हणते, मी माझ्या कृष्णांना, मी माझ्या भगवंताला कन्या कशा देऊ? संभ्रमात पडलेल्या विदुराकडे आणि सुलभेकडे पाहत श्रीकृष्ण अचानक उठतात आणि त्यांच्या चुलीवरील कन्या पाहून त्यांना हसत हसत म्हणतात, काका, इथे तर कन्या शिजलेल्या दिसत आहेत, मला फार भूक लागलेली आहे, मी या कन्या खातो. भगवंताचे प्रेम बघा, स्वतःच्या हाताने घेऊन भगवंत स्वतः विदुऱ्याच्या चुलीवरील पातेल्यातील कन्या हाताने अगदी आनंदाने घेऊन तो प्रसाद म्हणून भगवंत भक्ताच्या चुलीवरील कन्या आनंदाने खातात.
हे पाहून विदुर आणि सुलभा दोघे अतिशय आनंदी होतात. भगवंताने, श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्योधनाकडील पंचपक्वान्नाचे भोजन नाकारले आणि विदुराच्या कन्या मोठ्या आनंदाने खाल्ले आहेत. सूरदास म्हणतात, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. भगवंताला सर्वात जास्त आवडते ते म्हणजे प्रेम भाव. विदुराची भक्ती आणि या भक्ताच्या घरी भगवान श्रीकृष्ण आमंत्रण न मिळताही कसा गेला यांची कथा सांगितल्यावर सुखदेव परीक्षितांना म्हणतात, हे राजा, मनुष्य जन्मापासून वाईट नसतो. तो शुद्ध असतो, पण मोठा झाला की ज्यांच्या संगतीत येतो त्याप्रमाणे तो होतो. संत संगतीत जीवन सुधारते आणि कुसंगतीत जीवन बिघडते. बालक जन्माला येतो तेव्हा त्याला व्यसन नसते, त्याला कुसंगतीमुळे व्यसन लागते. विलासी माणसाची संगत माणसाला विलासी करते आणि विरक्त माणसाची संगत माणसाला विरक्त करते. म्हणून माणसाने आपले मन आणि बुद्धी कधीही बिघडू देऊ नये. त्यावरील डाग 3-4 जन्म घेऊन सुद्धा निघत नाहीत. माणसाला संगतीचा रंग चढतो. म्हणून तुमच्यापेक्षा ज्ञानात, सदाचरणात, भक्तीत आणि वैराग्यात जे श्रेष्ठ आहेत अशा महापुरुषांचे आदर्श समोर ठेवावेत. अशी इच्छा करावी की मला भगवान शंकराचार्याप्रमाणे ज्ञान प्राप्त व्हावे, मला महाप्रभूप्रमाणे भक्ती प्राप्त व्हावी आणि सुखदेवाप्रमाणे वैराग्य प्राप्त व्हावे. प्रातसमयी ऋषीमुनींचे गुण गावेत, पूर्वजांना वंदन करावे आणि म्हणावे, मला ऋषी व्हायचे आहे, विलासी व्हायचे नाही.
संसार आणि व्यवहारातही माझे ब्रह्मज्ञान टिकले पाहिजे, असे रोज सकाळी स्नान केल्यानंतर आपण भगवंताची प्रार्थना करून, प्रभूच्या चरणी नतमस्तक होऊन भगवंताची प्रार्थना करून आपले कल्याण करून घेतले पाहिजे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.